आज दिनांक 20 जुलै रोजी खोपोलीतील समर्थ मंगल कार्यालयामध्ये शिवसेनेचा भव्य कार्यकर्ता मेळावा व भव्य पक्षप्रवेश सोहळा संपन्न. महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री उदय सामंत, त्याचबरोबर कॅबिनेट मंत्री भरत गोगावले, अलिबागचे आमदार महेंद्र दळवी व कर्जत खालापूरचे यजमान आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीमध्ये हजारोंचा पक्षप्रवेश, त्याचबरोबर खोपोली नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष kuldipak shende यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश. नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर आणि आपण पाहत आहात जनसामान्यांचा बुलंद आवाज, Raigad 2day Marathi. आज दिनांक 20 जुलै रोजी खोपोली शहरातील समर्थ मंगल कार्यालय येथे शिवसेनेचा कार्यकर्ता मेळावा व पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. या पक्षप्रवेश सोहळ्याकडे संपूर्ण खोपोली शहराचं तसेच खालापूर तालुक्याचं लक्ष लागलेलं होतं, कारण मागील खोपोली नगर परिषद बरखास्त झाल्यापासून अनेक जणांचे पक्षप्रवेश इकडून तिकडे, तिकडून इकडे असे झालेले होते. अनेकांनी पक्ष बदललेले होते, कारण जसं वातावरण बदलत असतं त्या अनुषंगाने राजकीय नेते जे असतात ते आपला पक्ष बदलत असतात, कारण राजकारणामध्ये टिकून राहायचं असेल तर चालत्या गाडीत बसायला लागतं, ही सत्य परिस्थिती आहे. आणि कुठच्याही नेत्याच्या पक्ष बदलण्यामागे जो हेतू असतो तो त्याचा एकच हेतू असतो की जर सत्तेमध्ये राहिलं तरच समाजकारण करता येतं, सत्तेपासून अलिप्त राहून समाजकारण हे करता येत नाही. त्यामुळे लोक काहीही बोलो, परंतु पक्ष बदलणं हे काही वावगं नाही आहे. जर राजकारणामध्ये तुम्हाला टिकून राहायचं असेल तर पक्ष हे बदलावेच लागतात. परंतु मागची खोपोली नगर परिषद बरखास्त झाल्यानंतर खोपोली नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष kuldipak shende यांच्या पक्षप्रवेशाकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं होतं की kuldipak shende हे नेमकं कुठच्या पक्षामध्ये जातील. परंतु आज अखेर kuldipak shende यांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश जाहीरपणानं घेतलेला आहे. kuldipak shende यांनी जो पक्षप्रवेश घेतलेला आहे त्या संदर्भात आम्ही आज त्यांना प्रश्न देखील केलेले आहेत आणि त्याचं कारण असं आहे की जर आपण पाहिलं असेल लोकसभा निवडणुकांचे प्रभाव जे असतात ते विधानसभा निवडणुकांवरती पडत असतात. विधानसभा निवडणुकांचे प्रभाव जे असतात ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती 100% पडत असतात. तसं पाहायला गेलं तर कर्जत खालापूर मतदारसंघामधनं लोकसभेचे महायुतीचे जे उमेदवार होते श्रीरंग आप्पा बारणे यांच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते संजोग वाघेरे पाटील, तर लोकसभेच्या निवडणुकाला सलग तिसऱ्यांदा आप्पा बारणे निवडून जरी आले असले मोठ्या मताधिक्याने तरी कर्जत खालापूर मतदारसंघामधनं मात्र आप्पा बारणे जे ते 18,000 मतांनी मागे होते. तसं पाहायला गेलं तर याचा अर्थ की कुठेतरी कर्जत खालापूर मतदारसंघामधनं लोकसभेला जो आहे तो महाविकास आघाडीला कौल दिला गेला होता. त्याच्यानंतर ज्या ज्या निवडणुका लागल्या त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं असेल विधानसभेच्या निवडणुकाला, तर विधानसभेच्या निवडणुकांना देखील काहीसा प्रभाव इथे आपल्याला पाहायला मिळाला की आमदार महेंद्र शेठ थोरवे जे आहेत ते अगदी काटोकाट म्हणजे फक्त 6,000च्या आसपासच्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. त्याचं कारण कदाचित वेगळंही असू शकतं, कारण महायुतीमधनं जर तसं पाहायला गेलं तर बंडखोरी झाली होती आणि महायुतीमधनं सुधाकर घारे बंडखोरी करून उभे राहिले होते. भले त्यावेळेला ते अपक्ष किंवा त्यांचा एक वेगळा पक्ष स्थापन करून उभे राहिले असेल, महाविकास आघाडीच्या बॅनरखाली त्यांनी निवडणूक नाही लढवली, परंतु हे जग जाहीर होतं की सुधाकर घारे यांनी जी आहे ती महायुतीमधनं बंडखोरी करून ही निवडणूक लढवली होती आणि त्याचमुळे कुठेतरी हा जो मताधिक्याचा फरक आला, म्हणजे आमदार महेंद्र शेठ थोरवे काटावरती पास झाले असं जे म्हणतात, तर त्याच्या मागचं जे कारण आहे ते जर अखंड महायुती जर असते तर आमदार महेंद्र थोरवे फार मोठ्या मताधिक्याने निवडून आले असते. आणि ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, तसं पाहायला गेलं तर आता स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सुद्धा ह्याच गोष्टी ज्या आहेत त्यांची आडकाठी होणार आहे. आणि कुलदीपक शेंडे यांनी जो घेतलेला निर्णय आहे हा कितपत योग्य आहे, त्यांनी काहीतरी गणितं मांडली असतील, त्यांनी काहीतरी प्रमेय साध्य सिद्धता असे काहीतरी ठोकताळे त्यांच्या कॅल्क्युलेशन्स त्यांनी केलेलीच असणार आहेत, ती नेमकी काय आहे? कारण तसं पाहायला गेलं तर 2016च्या निवडणुकांना जे आहे ते भारतीय जनता पार्टीचा उमेदवार होता 2016च्या निवडणुकांमध्ये नगराध्यक्ष पदासाठी, आणि भारतीय जनता पार्टीचा जो उमेदवार होता तो फक्त 500 ते 525च्या मताच्या फरकाने तिथे तो 2 नंबरवरती राहिला होता. त्यामुळे 2 नंबरचा मागच्या निवडणुकांचा उमेदवार होता तो भारतीय जनता पार्टीचा होता आणि नुकतंच भारतीय जनता पार्टीमध्ये एका मोठ्या राजकीय नेतृत्वाने प्रवेश देखील केलेला आहे. जर भारतीय जनता पार्टीने देखील नगराध्यक्ष पदासाठी दावा केला तर किंवा शरद पवार, माफ करा, अजितदादा पवार राष्ट्रवादीतून सुद्धा हा धोका आहे की त्यांच्याकडनं सुद्धा नगराध्यक्ष पदाला उमेदवार उभा केला जाईल. मग असं जर महायुतीमधनं दोन दोन उमेदवार जर उभे राहणार असतील विरोधामध्ये तर कुलदीपक शेंडे यांना ही जी नगराध्यक्ष पदाची निवडणूक आहे ही कितपत पेलवणार आहे आणि याच संदर्भात आम्ही कुलदीपक शेंडे यांना आज प्रश्न केलेले आहेत. साहेब, आज आपण अधिकृतरित्या शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलेला आहे. प्रवेश हा होणारच होता, कुठच्या तरी एका बाजूला जायचंच होतं. आज आपल्या दिशेने आपण योग्य निर्णय घेतलेला आहे. येऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकांमध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून आपले नाव चर्चेमध्ये आहे आणि आपण नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढणार असंही म्हटलं जात आहे. तर जो विधानसभेचा आपला अनुभव आलेला आहे की महायुतीतलेच काही मित्रपक्ष जे आहेत ते महायुतीच्या विरोधामध्ये काम करत आहेत आणि त्याच्याच मुळे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना देखील विधानसभेला फार काटोकाट अशी मतं पडलेली आहेत. तर येऊ घातलेल्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाला देखील तशीच परिस्थिती 100% उद्भवणार आहे की अजितदादा पवार राष्ट्रवादीकडनं उमेदवार उभा केला जाणार, त्याचबरोबर बीजेपीमधनं देखील असं कळतंय की उमेदवार उभा केला जाणार आहे. तर अशा वेळेला जेव्हा एकाच महायुतीमधनं 3-3 उमेदवार असणार आहेत तर त्यावेळेला आपण ह्या सिच्युएशनला किंवा ही जी निवडणूक आहे कशा पद्धतीने लढाल?
बघा, आपण खूप मिक्स प्रश्न विचारलेले आहेत. पहिली सुरुवात करतो तर आम्ही ज्या पद्धतीने आता पक्षप्रवेश केलेला आहे, दिलीप जाधव असतील, संदीप पाटील असतील माझे सहकारी, तर आम्ही खोपोलीचा अजेंडा विकासाचा अजेंडा समोर ठेवून पक्षप्रवेश केलेला आहे. खोपोलीमध्ये महेंद्र शेठ थोरवे यांचे कार्यसम्राट आमदार म्हणून त्यांची ख्याती आहे. त्यांच्या माध्यमातून खोपोलीला एक वेगळ्या प्रकारचं विजन आम्ही सर्व जे सहकारी आहेत, मी माझ्या भाषणात सुद्धा सांगितलं, सर्व सिनियर मंडळी म्हणजे सुनीलजी पाटील असतील, बेबी शेठ सॅम्युअल असतील, अवसरमल साहेब असतील, संदीप असतील, तात्या रेटे असतील, माधवीताई असतील, या सर्व जे काय सक्षम सर्व जे साहेबांकडे नेते आहेत त्यांच्या माध्यमातून खोपोलीच्या विकासाच्यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. आपण प्रश्न विचारलात नगराध्यक्षपदाचा. नगराध्यक्षपदाचं आरक्षण अजून पडणं बाकी आहे. आरक्षण पडल्यानंतर पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील, आमदार साहेब जो निर्णय घेतील तो आम्ही मान्य करू, कारण की आम्ही पक्षाच्या शिस्तीवर चालणारे सर्वजण आहोत. तुम्ही परत एक प्रश्न विचारलात की युतीच्या बाबतीत काय आहे. युतीच्या बाबतीत सर्व जे युतीचे सर्व सिनियर मंडळी आहेत, एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, ते मिळून जो काही निर्णय घेतील तो आम्हाला सर्वांना मान्य असणार आहे. प्रश्न आला की 3 उमेदवार झालं नाही झालं, तर जर तरच्या प्रश्नाला आपण उत्तर देण्यात काय अर्थ नाही. जेव्हा जी जी सिच्युएशन समोर येईल त्या त्या सिच्युएशनला त्या त्या प्रकारचं उत्तर मी तुम्हाला देऊ शकतो.